ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याच्या हत्येचा निषेधार्थ वकिलांनी केली निदर्शने. न्यायालयीन कामकाजावरही वकिलांनी टाकला बहिष्कार. वकील संरक्षण कायदा करण्याची मागणी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्हा वकील संघाच्या पदाधिकारी सदस्यांनी न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलीत. निदर्शने आंदोलनानंतर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय सावळे यांच्या नेतृत्वातील एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी मार्फत भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन दिले असून या निवेदनामध्ये मृतक ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांना न्याय मिळावा तसेच वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आपले हे वकील आहे किंवा आपल्याला मदत करताय याची भावना कधी कधी विरून जाते आणि कुठून तरी तिथून लाभ घ्यायचा प्रयत्न होतो, अनड्यू लाभ. त्याचाच मला असं वाटतं हा परिपाक आहे की तो जो गुन्हेगार पकडलेला आहे सर आहे तो त्याच्यावर भीषण गुन्हे वगैरे तीनशे शहात्तर आधीच दाखल आहे. तर त्यांनी स्वतःच्याच वकिलांना आणि त्याच्या पत्नीला किडनॅप करून खंडणी करतात.